नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आता दिवाळी म्हटलं की आपण फराळ बनवतो. फराळामध्ये खूप सगळे गोडाचे पदार्थ असतात, जसं की शंकरपाळी, करंजा, बेसन लाडू, रव्याचे लाडू आणि अनेक लोक हौशीने बालुशाही, बुंदी, बर्फी, बेसनची बर्फी, त्याला कुठला तरी पाक म्हणतात, मला तर आठवत नाही. खूप सगळे गोडाचे पदार्थ बनवतो आणि तिखटही बनवतो, जसं चिवडा, चकली वगैरे. भारताची परिस्थिती जर बघितली तर खूप जास्त प्रमाणात लोकांना diabetes झालेला आहे. तर diabetes फक्त गोड खाल्ल्याने होतो का? तर नाही. स्टडी जसं सांगते की स्ट्रेसमुळे सुद्धा diabetes होतो. आपल्याला कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन येतं आणि आपण खूप स्ट्रेस घेतो, काय होईल, कसं होईल. तर स्ट्रेसमुळं आपल्या शरीराची खूप हानी होते, म्हणून स्ट्रेस फ्री राहिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर मग नुसतं स्वीटनी होत नाही म्हणून मग खूप स्वीट खायचं का? तर तसं नाही. कुठली पण गोष्ट आपण मर्यादेत केली पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अति तेथे माती. कुठल्याच गोष्टीची अति करू नये.